मामा, काय सांगा, कसं नियोजन झालेलं आजचं?
आजचं नियोजन अ, सोमनाथ जगदालेनीच केला होता ना बंडू नानांनी, कारण त्यांचे कुठेशी तरी ते इलेक्शन होते आणि त्यांची इच्छा होती का हरण्याच्या जोडीला, कारण अ, मागच्या वेळेला बकासूरमध्ये पलवला होता, तर एक कुठेशी तरी अजून एक हरण्यात पलावा अशी त्यांची इच्छा आणि ते सोमनाथच्या आणि नानाच्या मुलं आम्ही पूर्ण केली.
आणि आज हरण्या दुसरी वेळ आहे की म्हणजे आदतच्या महिन्याला पळवलाय.
हो, हरण्याला मी कधी पलवत नाही, फक्त एक निंबाळकर सरांना दोस्ती यादीत दिलेला होता, तेव्हा पण त्यांनी दोन नंबर अ, होंडा शाहीनचा मानकरी झाला होता आणि आज अ, पण अ, गुलालाला पात्र राहिला.
काय सांगाल का कार्तिकनं कशी साथ दिली आज हरण्याला?
आणि कार्तिक पण छान पळतो, कोणत्याही गोष्टीला बोलण्यासारखं काहीच नाही. म्हणजे आदात असून जर एवढा हिंदकेसरी बैलांच्या जोडीला पळणं म्हणजे खाऊ नाही, म्हणजे तो एक बकासूर झाला, एक हरण्या झाला आणि अजून त्याच्या पुढच्या वाटचालींना माझ्याकडनं शुभेच्छा असतील आणि चांगल्यापैकी तो खेळ दाखवेल.
अं, मामा, थोडंफार गुलालासाठी स्ट्रगल होता आता, अं, दोन तीन मैदान हे झाली, काय सांगाल म्हणजे?
सगळेच गुलाल जर आपण घेतलं तर मग या खेळाला मजा राहील कशी? प्रत्येकाला एक आनंद साजरी करण्याची वेळ आली पाहिजे, कुठेतरी हार पण झाली पाहिजे. हार झाल्याच्या नंतर आपण का हारलो हे पण समजलं पाहिजे. सर्व हा पैऱ्याचा खेळ आहे, चांगला पैरा असेल तर गुलाल आहे, पण जी जे गुलालांची अपेक्षा नव्हती ती गुलाल मिळून दिल्यामध्ये त्याच्याशी आपल्याला कोणतीच कधी दुरावा आणि कधी नाराजी राहिली नाही.
आणि हरण्या पाठोपाठ आता गुजर पण नाव करतोय, काय सांग?
गुज्जर पण नाव करते आणि चांगल्यापैकी करेल आणि अजून करेल. आज पण गटपात झाला होता, पण कुठेतरी शेपाला त्याच्या थोडासा मार लागल्यामुळे मी आज न पलवण्याचा विचार केला की सेमी आपण आणि फायनल कधीही पलू, पण त्याची जोपासना आपल्याकडनं चांगली झाली पाहिजे, कुठे त्याला नाराजी नाही.
अं, काय सांगाल गुजर विषयी, खरेदी वगैरे कुठनं झाली काय?
गुज्जरची खरेदी संभाजीनगरची आहे आणि पाच लाख एक हजाराला मी घेतला होता.
आणि मग त्यानंतर आपल्या इकडचं बिनजोड?
नाही, त्याच्यानंतर बिंजोर एकच केला, कारण आणल्याच्या नंतर मी त्याची तयारी केली चांगल्यापैकी, त्याला खुराक येते करून आणि मग बिंजोर केली. बिंजोर केल्याच्या नंतर एक आमच्या नेरळ मुंबई भागात तीन फेऱ्याचं मैदान होता, तिथं गटपात झाला, पाऊस आला जोरात, त्याच्यामुळे तो मैदान कॅन्सल झाला आणि आता इथं दोन तीन वेळा चार वेळा गटपास झालेला आहे.
चार वेळा. आणि गुलाल किती झालेले?
गुलाल एकच झाला, पण सर्व टॉपच्या गाड्यांना ओपनच्या गाड्यांना त्यांनी टफ फाईट दिली आणि गुलाल नेवरीला त्या दिवशी दुसऱ्याच्या मैदानाला झाला.
मग त्याच्या ह्याच्यावरनं वाटत नाही शरीर यष्टीवरनं की अं, असं असेल म्हणून?
नाही, असं म्हणजे तो तुम्हाला सांगतो ना, हरण्याच्या पावलावर पाऊल ठेवील एवढा मला विश्वास आहे आणि त्या पद्धतीत तेवढा तोही माझ्यावरती हे करेल.
हरण्याला जसं राग आहे तसंच ह्याला पण राग आहे, काय?
त्यालाही राग आहे, दुसऱ्या कोणाला नाही, पण आपल्याशी तो लई गोडीन, कारण चोवीस तास आपला संबंध आहे. चोवीस तास त्याचा आपला हे आहे, त्याच्यामुळे काही विषय.
काय सांगाल त्या रागाविषयी? आत्ताच त्यानं एक
नाही, राग नाही, राग नाही. तो तसाच उड्या मारणार, तो हे करणार, त्याला कोणतीच या नाही. त्याला जेवढा चोलाल तेवढा तो अजून लाडान होईल.
अं, मा- आता हरण्या बिंजोडच्या मैदानाला कधी दिसेल काय?
हरण्या बिंजोडच्या नाही सांगू शकत, पण बारा तारीख पंधरा तारीख अशी मैदानं काही फिक्स केलेली आहेत.
म्हणजे आता इकडे घाटावर पळतोय हरण्या, पण आता मुंबई फॅनची पण
मुंबईला आता दिवाळीच्या नंतर
दिवाळीच्या नंतर बिंजोडला आणि घाटावर जे आता बिंजोडचं मैदान चालले त्या मैदानात पण
बघू आता कसं काय, जर वाटलं तर बोलू, नाही तर आपल्याला काही तशी अपेक्षा नाही. बिंजोरला खेळलंच पाहिजे.
पण एखादी फॅनची इच्छा म्हणून एखादी बिंजोड होऊ शकते का काय?
करू ना आता आपण मागच्या वेळी मे महिन्यामध्ये चांगल्यापैकी आपण बिंजोर केलो, पण बऱ्यापैकी आपल्याला जोडच नव्हती मुंबईला, त्याच्यामुळे राहिलो. जर इथं चांगल्यापैकी आपल्याला कोणी जर आवाज दिला तर आपण चांगले लोकांची एक प्रेक्षणीय लढत म्हणून आपण ती शरत करू.
अं, घरच्या साजाविषयी काय सांगाल, कधी दिसेल काय?
घरचा साज आता हे तुम्हाला शक्यतो या महिन्यातच दिसेल, चालू महिन्यातच.
एखादा वगैरे फेरा काढलाय का मामा, काय सांगाल?
वीस तारखे वीस तारखेच्या नंतर फेराबिरा झालेला आहे, काहीच अडचण येणार नाही आणि दोन्ही भाऊ एकदम याच्यात निघतील.
सोमादादाविषयी काय सांगाल?
सोमा काय सोमाचं आयोजन नियोजन बंडू नानाचं यांचं आहे. कोणत्याही गोष्टी त्यांना जिथून बैल आणल्यात तिथून तेच सगळ्या गोष्टीला हे करून हे करतात, म्हणून तर आपल्याला इथं खेळायला मजा येते.
आणि नानांची कशी साथ लाभते?
नानांची साथ माझी पहिल्यापासून जे एक भिवशा म्हणून होता तो मी नानांना दिलेला होता. तो भिवशा पण मोठ्या मोठ्या टॉपच्या बैलात, मोठ्या लक्षात अशा चांगल्या नामचीन बैलात पळालेला भिवशा तो मी नानांना दिलेला होता. त्याच्यापासून संबंध आहे आणि कुठेतरी एक नानाचा गोटा खाली नको म्हणून हरण्या पण त्यांच्या दाराशी तिथे येऊन आम्ही बांधतो आणि मग मैदानाचं नियोजन करतो.
म्हणजे सोमादादाच्या पण इकडे असतोय आणि नानांच्या दोन्हीकडे पण असतो.
हो, दोघांच्या जसा जिकडं मैदान असेल त्या भागात तिथे जाऊन आम्ही थांबतो आणि खेळ घेतो.
आणि एक अं, हरण्यामुळं तुमचं मैत्रीचं नातं अजून एक ग- घट्ट झालंय, काय सांगाल?
मैत्रीचं नातं पहिल्यापासूनच होतं, तसं काही हरण्याच्याच मुलं झाला असा नाही, पण एक जेवढा माझ्याशी त्यांचा लगाटा आहे तेवढाच त्या हरण्यावरती पण त्यांचा आहे. त्याच्यामुळे ते कुठे तरी संबंध टिकवण्याची आम्ही एकदम याचे प्रयत्न
कधी कधी तुम्ही नसता पण ते बैल घेऊन येतात. अं, त-
नाही येतातच. आणि शक्यतो तर असं आहे की मी असल्याशिवाय पण मी बैल पलवत नाही, कारण कसं आहे, ने आण करताना सर्वच गोष्टी आपल्याला कराव्या लागतात.
अं, धन्यवाद मामा आणि शुभेच्छा तुम्हाला.